आणि एक बातमी येते उल्हासनगरमधून. उल्हासनगरमध्ये भाजपचाच महापौर बसणार आणि यासाठी साई पक्षानं भाजपला पाठिंबा दिलेला आहे. भाजपचे राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासोबतच्या बैठकीनंतर साई पक्षाचे नेते राजू इदनानी यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे उल्हासनगरमध्ये भाजपचाच महापौर होणार हे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे.
उल्हासनगरमध्ये डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, जे, जे मूलभूत सुविधा आहेत ते उल्हासनगरच्या लोकांना मिळाले पाहिजे, त्याकरता आम्ही भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे.
आपले किती नगरसेवक?
माझे अकरा नगरसेवक आहे, अकराचे अकरा नगरसेवक पाठिंबा देणार आहे फक्त डेव्हलपमेंटसाठी.
पण मग भाजपचा जर महापौर असेल तर आपण काही पदांची मागणी केली आहे का उपमहापौर?
नाही नाही, ते काय त्याच्या काही एवढे व्हॅल्यू नाही आहेत. माझ्यासाठी माझ्या शहराची डेव्हलपमेंट हे प्रायोरिटीवर आहे.